नमस्कार, मी मदन मोहनराव काकडे. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीकरता निंबूत पंचायत समिती गणातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं उमेदवारी अर्ज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे भरला आहे. त्यासंबंधीची काल बारामती राष्ट्रवादी भवन येथे माझी मुलाखत देखील झालेली आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषद गटासाठी प्रियराज सतीशराव काकडे यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज पक्षाकडे भरलेला आहे, त्यांची देखील मुलाखत झालेली आहे. दरम्यानच्या काळामध्ये निंबूतला उमेदवारी मिळण्यासंबंधीचे संकेत निर्माण झाल्यामुळे आज सकाळी सोशल मीडियावरून निंबूतमधील काही ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया पाहण्यात आल्या. याच्यामध्ये निष्ठावंतांना उमेदवारी द्या अशा पद्धतीचा त्यांचा सूर असल्याचं दिसलं. वास्तविक आता झालेल्या लोकसभेच्या निवडणुका असतील, विधानसभेच्या निवडणुका असतील, या निवडणुकीच्या दरम्यान मी स्वतः बूथ प्रमुख तीनशे त्रेपन्नचा बूथ प्रमुख असून माझा बूथचा अध्यक्ष या नात्याने माझा बूथ चारशे मतदान केंद्रामध्ये पहिल्या वीस क्रमांकाने लीडने बारामती विधानसभेसाठी पात्र झाला. लोकसभेला देखील निंबूत ग्रामस्थांनी या ठिकाणी लीड दिलं. त्या ठिकाणी युवा नेते अभिजित काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली लोकसभा आणि विधानसभेची निवडणुकीची रणनीती आम्ही निंबूत गावामध्ये यशस्वी राबवली. त्याचं फळ हे प्रचंड मोठं असं लीड निंबूत गावा, खंडोबाची वाडी, गर्दरवाडी या भागातून मिळालं. आणि याचसाठी मला जवळपास नामदार अजितदादा पवार साहेबांनी या ठिकाणी आमचा यथोचित असा सन्मान सुद्धा त्या ठिकाणी बूथ कमिटीचा केला. असं असताना निष्ठावंताची व्याख्या काय याचं सुद्धा उत्तर सगळ्यांनी दिलं पाहिजे. वास्तविक पक्षाशी प्रामाणिक राहून काम त्या ठिकाणी आम्ही करतो. सतीश भैया काकडेंच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी कृती समितीच्या माध्यमातून आंदोलन होत आली, परंतु भैयांनी आदरणीय दादांना तो शब्द दिला की त्याप्रमाणे भैया आज शब्दाला जागून आज दादांच्या बरोबरीने काम करतायत. शेवटी आपले नेते आदरणीय भैया, आदरणीय दादा जो काय निर्णय घेतील तो या ठिकाणी प्रमाण मानून सगळ्यांनी काम केलं पाहिजे. वैयक्तिक विरोधाला विरोध करणं त्याच्यामध्ये गावचं सुद्धा प्रचंड फार मोठं नुकसान होणार आहे. तर असं न करता निष्ठावंताची व्याख्या थोडी सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. ज्यांनी आपल्याला शिकवलंय त्यांच्या निष्ठा तपासण्याचा अधिकार हा आपला कोणाला राहत नाही. सकारात्मक विचाराने गावच्या विकासाने आणि पंचक्रोशीचा भागाचा विकास करण्यासाठी जी संधी आली त्या संधीचं सोनं करण्याची ही वेळ आहे. नेतृत्व निर्णय योग्यच घेणार आहे, परंतु विरोध करण्यासाठी कोणी अशा पद्धतीचा सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा वापर करत असेल तर तो चुकीचा आहे.
त्याचप्रमाणे जर आपण येणाऱ्या काळामध्ये पार्थ पवारचा मुद्दा उपस्थित केला म्हणून मी जाणीवपूर्वक जाणीव करून देतो की भैरवनाथ देवस्थान ट्रस्टच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्माननीय दादांच्या समोर भैयांनी येणाऱ्या जिल्हा परिषद निंबूत गटातून पार्थ दादा पवार यांना उमेदवारी द्या असं जाहीर केलं होतं आणि कदाचित त्या कार्यक्रमाला हे ग्रामस्थ उपस्थित नसावेत, त्याच्यामुळं पार्थ पवारांना उमेदवारी देण्यासंबंधीचा पहिला आग्रह जर कुणी केला असेल तो आदरणीय भैयांनी केलेला आहे. त्याच्यामुळे आमचे नेते आदरणीय भैया आणि दादा हे दोघं जो उमेदवार आपल्याला देतील त्याचा आपण सर्वांनी एक दिलाने काम करू. निष्ठावान या शब्दाचा आधार घेत चुकीचा पक्षाशी प्रामाणिकपणा हा निवडणुकीत एक राहून दाखवला पाहिजे. हे प्रेशर टॅक्टिकचं राजकारणाचे दिवस आता गेलेले आहेत. सर्वांनी गावचा विकास हा विचार करून एक छोटंसं उदाहरण द्यायचं झालं, पंचायत समिती मुलाखतीच्या दरम्यान वागळवाडी गावातील पंधरा उमेदवारांनी एकत्र येत कुणालाही उमेदवार आमच्या गावात द्या अशी गावाच्या एकीची भूमिका दाखवली. दुसरीकडे मात्र वातावरणाच्या आधारे तिकीट जाहीर होण्याआधीच अशा पद्धतीचं संदिग्ध वातावरण निर्माण करून एक राजकीय विरोधाची भूमिका निर्माण करून गावच्या विकासाला खीळ आणण्याचा हा प्रकार आहे. तरी निष्ठावंत आज जे आहेत कदाचित भविष्यात आम्ही सुद्धा निष्ठावंतच होऊ हा शब्द या निमित्तानं देण्यासाठी ही प्रेस या ठिकाणी आम्ही घेण्याचा निर्णय घेतला. येणाऱ्या काळामध्ये अजितदादा पवार साहेब, सुप्रियाताई सुळे, खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांचे हात बळकट करण्यासाठीच निंबूत ग्रामस्थांचा कायम पाठिंबा राहील.